दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मराठा आरक्षणाबाबत मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील व संपूर्ण समाज मुंबईच्या दिशेने निघालाय. आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी ते मुंबई अशी पदयात्रा काढली आहे. दिनांक चोवीस जानेवारी रोजी पिंपरी चिंचवड येथील police आयुक्तालयाच्या हद्दीत ही पदयात्रा धडकली. याच पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यातील सकल मराठा समाज देखील पुण्याच्या दिशेने रवाना झालाय. दरम्यान यावेळी काही अन्नधान्याच्या गाड्या देखील मुंबईच्या दिशेने रवाना झाल्याची माहिती देण्यात आली आहे.
कालपर्यंत जवळपास पन्नास हजारच्या जवळपास मराठा समाज बांधव हे मुंबईत पोहोचलेले आहेत. आज तुम्ही बघितलं असेल काही गाड्या आमच्या पोहोचल्या आहे मुंबईत. तांदूळ असेल, तेल असेल, शेंगदाणे असतील, डाळ असेल, मस मसाले भातासाठी, खिचडी भातासाठी जे काही लागणारं साहित्य चार पाच दिवस मुंबईतल्या समाज बांधवांना पुरल या दृष्टिकोनातून नाशिककरांनी ही तयारी केलेली आहे. हजारो समाज बांधव आज पुण्याकड पिंपरी चिंचवड या ठिकाणी जरांगे पाटलांच्या त्या रॅलीमध्ये आम्ही सर्व सहभागी होणार आहोत. राज्य सरकारला आमची विनंती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आता इकडं तिकडं टोमणे न मारता, फेब्रुवारी न सांगता मराठा समाजाला संविधानिक पद्धतीनं पन्नास टक्क्याच्या आत जी जरांगे पाटलांची मागणी आहे, कुणबीतून ओबीसीतून आम्हाला आरक्षण पाहिजे, सरसकट कुणबीचे दाखले पाहिजे, या निर्णयावर त्यांनी यावं. मराठे जर मुंबईत घुसले तर मराठ्यांच्या बापाची मुंबई त्यांना कोणी बाहेर काढू शकत नाही आणि शासनानं दादागिरी करण्यापेक्षा, धमक्या देण्यापेक्षा मराठ्यांचे प्रश्न सोडवावे ही विनंती आज नाशिकमधून हजारो समाज बांधव हे पुण्याकडे रवाना होत आहे आणि यापेक्षाही जास्त दोन दिवसात लोक मुंबईच्या दिशेने येतील याचंही सगळं नियोजन आमचं झालेलं आहे.
दरम्यान मराठा आरक्षणाचा प्रश्न न सुटल्याने मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत उपोषण करण्याची घोषणा केली आहे. याच पार्श्वभूमीवर अंतरवाली सराटी ते मुंबई अशी पदयात्रा काढण्यात आली असून जरांगेंची ही पदयात्रा पुण्यात धडकली असल्याने नाशिक जिल्ह्यातून देखील मराठा बांधव मोठ्या संख्येने पुण्याच्या दिशेने रवाना झालेत. सागर वाबळे, दक्ष न्यूज, nashik.